हो सर.
आपण जे आहोत ते उरण पनवेल बायपास मार्गावरती आहोत, ज्या ठिकाणी अटल सेतू सुरू होतो. हा पाठीमागे आपण बघू शकतो, हा पाठीमागचा मार्ग जो आहे हा अटल सेतूकडे जाणारा मार्ग आहे आणि याच मार्गावरती आता मुंबईकडे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत, ज्या आझाद मैदानकडे किंवा मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या आहेत, या मात्र इथे आता थांबवल्या जात आहेत. पोलीस जे आहेत या ठिकाणी आहेत. जो अटल सेतूचा जो एंट्री पॉईंट आहे, जो चिर्ले टोलनाक्याच्या अलीकडचा जो भाग आहे त्या ठिकाणी आत्ता आहोत. या ठिकाणी या गाड्या ज्या आहेत, ज्या ढोल पथकांच्या गाड्या असतील किंवा कार्यकर्त्यांच्या गाड्या असतील, या सगळ्या गाड्या आत्ता अटल सेतूचा हा जो एंट्री पॉईंट आहे चिर्ल्याजवळचा, त्याच मार्गावरती थांबवण्यात येत आहे.
आता या पुण्याच्या आणि ज्या मुळशी मावळ तालुक्यात MH 12 आणि 14च्या गाड्या आहेत तेवढ्याच फक्त इथं अडवण्यात येत आहेत. पोलीस स्पेसिफिकली फक्त पुण्यावाल्यांना टार्गेट करत आहेत. मोर्चा एकीकडे चालू असताना आम्ही एक गणपतीला दर्शनासाठी आम्ही सगळे मित्रमंडळी आम्ही सगळे आलो होतो, पण पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे आता ही उगाच नाहक ट्रॅफिक झालेली आहे. आणि यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळे तिथं मोर्चेकरी किंवा हे मराठी बांधवांचं जे आता हे चालू आहे, यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही सगळे तिकडं हे करत आहात कोर्टात.
पोलीस सगळ्या या गाड्या ज्या आहेत या बाजूला करतायत. ज्या कार्यकर्त्यांच्या गाड्या आहेत, ज्या गाड्यांमध्ये झेंडे आहेत, जे कार्यकर्ते आझाद मैदानच्या बाजूला निघालेत, हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जे गाडी गाडीमध्ये आहेत त्या गाड्या मात्र आता बाजूला केल्या जातात. आपण बघू शकतो या सगळ्या गाड्या या ठिकाणी आपण बघू शकतो, या गाड्या या पाठीमागे लावलेल्या आहेत. हा सगळा रूट जो आहे हा अटल सेतूकडे जाणारा हा सगळा मार्ग आहे आणि या मार्गावरती मात्र आता या आंदोलकांच्या गाड्या ज्या आहेत त्या या चिर्ला टोल जंक्शन जो आहे या ठिकाणी थांबवलं जातं.